तर विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांची नावं आज जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Vidhan Parishad 2 जागेवरील उमेदवार निश्चित यासाठी आज एनसीपी पक्षाची बैठक होणार आहे. अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांसह काही जण उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाचे नेते देखील या बैठकीत उपस्थित राहतील. तर राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जेंना अजित पवार गटाकडून संधी देण्याची शक्यता यावेळी वर्तवण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. तर सागर, विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांची नावं आज जाहीर होणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने 2 जागा विधान परिषदेच्या आहेत, त्यातील उमेदवार जाहीर होतील असं सांगण्यात येतं. त्याच्यामध्ये एक नाव आहे ते राजेश विटेकर, जे परभणीमधून येतात. परभणीमध्ये लोकसभेसाठी ते इच्छुक होते, त्यांची दावेदारी होती, पण परभणीची जागा ही रासपाला दिली आणि तिथे महादेव जानकर उभा राहिले. त्यावेळेस अजित पवारांनी त्यांना शब्द दिला होता की तुमचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल, त्यानुसार राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली जाईल असं सांगितलं जातं. एकतर मराठा आरक्षणाचा मुद्दा विशेषतः मराठवाड्यामध्ये सर्वाधिक प्रभावी आहे, त्यामुळे राजेश विटेकर यांना तिथे संधी देत राष्ट्रवादी स्वतःची राजकीय पुढची गणितं अधिक भक्कम करू पाहत आहे. दुसरीकडे मुद्दा उपस्थित राहतो तो शिवाजीराव गर्जे. शिवाजीराव गर्जे हे NCPचं पक्ष कार्यालयातले सगळ्यात जे बॅक ऑफिस म्हणतात ते पाहत होते. त्याच्यामध्ये राजकीय ज्या वेगवेगळ्या पिटिशन्स दाखल झाल्या अजित पवारांच्या बंडानंतरनं आणि राष्ट्रवादीची नियमावली आहे कायदेशीर, याच्यामध्ये त्यांचा फार मोठा एक रोल आहे. AB form जे पक्षाचे दिले जातात अधिकृतरित्या, त्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. ज्यावेळेस अजित पवारांनी बंड केला त्यावेळेस शिवाजीराव गर्जे यांनी एक महत्त्वाची भूमिका निभावली होती आणि त्यावेळेस प्रतोद किंवा इतर तत्सम जे कागदपत्र आहेत.
हा एक